अत्यंत शांत, संयमी आणि सुसंस्कृत अशी ख्याती असलेलं सावंतवाडी आज मात्र धगधगतंय. अ, सकाळपासून जेव्हापासून मतदानाला सुरुवात झाली तेव्हापासून हॉटस्पॉट ठरतोय तो वार्ड क्रमांक सात आणि आता वार्ड क्रमांक नऊ मध्ये सुद्धा या ठिकाणी मतदान प्रक्रिया अंतिम टप्प्यात सुरू असताना या ठिकाणी अ, मोठा राडा झालेला दिसतोय. एका अ, गाडीच्या ड्रायव्हरला या ठिकाणी मारहाण झालेली आहे. काही क्षणापूर्वी हे सगळं चित्र होतं. पोलीस प्रशासनाने योग्य वेळी दखल घेतली, त्यामुळे पुढचा अनर्थ टळला आहे. पण प्रचंड राडा ज्या सावंतवाडीमध्ये आजपर्यंत कधीही निवडणुकीच्या काळात शांत, संयमी आणि अतिशय चांगल्या पद्धतीने गुण्या गोविंदाने निवडणूक पार पडत होती, त्याच सावंतवाडीमध्ये आज सकाळपासून धगधगतं वातावरण सुरू आहे. अ, कधी काळी अ, असं न पाहिलेलं अ, वातावरण या ठिकाणी आहे. वार्ड क्रमांक नऊच्या बूथवर या ठिकाणी आपण आहोत आणि काही क्षणापूर्वीच या ठिकाणी अ, शिंदे शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांमध्ये राडा झाला आणि हाणामारी सुद्धा जोरदार झालेली आहे. अ, एका गाडीतून अ, प्रवास अ, करत असताना अ, शिंदे गटाच्या एका व्यक्तीवर कुठेतरी गाडी नेण्याचा प्रयत्न भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकारी असलेल्या किंवा त्या अ, सोबत असलेल्या ड्रायव्हरकडून झाला आणि याच्यातूनच त्या ड्रायव्हरला मारहाण केली गेलेली आहे. अ, मोठ्या प्रमाणात पोलीस प्रशासनाने या ठिकाणी योग्य वेळी दखल घेतल्यामुळे पुढचा अनर्थ टळला आहे. परंतु कायमस्वरूपी शांत असलेलं, अत्यंत संयमी असलेलं सावंतवाडी हे आज सकाळपासून कुठेतरी राडा संस्कृती नसतानाही आज राडा पाहायला मिळतोय आणि याही चाहूल आहे. भविष्यामध्ये सावंतवाडीकरांना याची मोठी किंमत चुकवली जाऊ शकते अशी शक्यता नाकारता येत नाही. मात्र पोलीस प्रशासनाचं सुद्धा तेवढंच कौतुक करावं लागेल, कारण स्वतः पी आय अमोल चव्हाण आणि त्यांच्या संपूर्ण टीमनं या ठिकाणी योग्य वेळी अ, समय सूचकता दाखवली आणि पुढील अनर्थ टाळण्यासाठी अतोनात प्रयत्न केले. दोन्हीही पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना थोपवण्यात आला आहे. मात्र कुठेतरी सावंतवाडीमध्ये राडा संस्कृती आता येईल काय असा जनमानसांमध्ये प्रश्न निर्माण होतोय, कारण अ, शिंदे शिवसेनेच्या वतीनं आणि भारतीय जनता पार्टीच्या वतीने सकाळी सुद्धा वार्ड क्रमांक सात मध्ये असाच एक प्रकार घडला, तो पैसे वाटपावरून आणि आता अंगावर गाडी घातल्याच्या अ, प्रकरणावरून हा वाद आहे. पुढील काळामध्ये शांत असलेलं सावंतवाडी धगधगत केलं जाऊ शकतं यात शक्यता नाकारता येत नाही. मी रुपेश पाटील, व्हिडिओ जर्नलिस्ट साबाजी परबसह सत्यार्थसाठी सिंधुदुर्ग, सावंतवाडी.